काय नाही. हे करू राहिला मी.
हे काय म्हणत होती ती?
बटन.
मी पप्पाला शेळी देणार आहे म्हणे. शेळी.
चालेल देणार मी.
काय देणार आहे?
चालेल.
हा, शेळी.
चालेल.
हा, काय देणार आहे दीदी?
चालेल.
शेळी. शेळी दे बर तू, पप्पा थपकन ठेवून देते. चल.
अरे.
चल ग. ते तुझे साबुदाणा खाऊन घेतलं त्या मांजरानी. पाय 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 पाय, अरे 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 अरे,
नाही खाऊ.
खाऊन घेतलं पाय तू.
लोटलं.
नाही खाल्लं? नाही खाल्लं का? ते मामा हाय म्हणून राहिला. सुनू, हाय मग कर, हाय कर मामाला. काय करता म्हणा.
काय करता?
मोठ्यान म्हण ना.
काय करता? काय करता? काय करताय?
चल.
काय करता हे?
काय करते हे मामा?
काय नाही.
काय नाही, तुला नाही म्हणत मी.
हा.
ते मामा हाय म्हणतो तुला.
कोणतो?
मामा, तुझं मामा. हाय. बस, चल, ते साबुदाणा खाऊन घे. उपास धरली ना तू? चल बस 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 बस. अरे बापरे, कशी साबुदाणा खाती पोगी. खाय बर पिलो, उपास धरली का तू? हो का? खाय. दिवसभर उपास धरली माझ्या सोन्याने, है ना? काय सांगितलं जय बाप्पाला? मंदिरात गेली होती ना तू? काय सांगितलं?
थोडंसं पाणी पिऊ.
पी. खाली ठेव. नको, तसं नको करू.
थंड झालं आता ते.
थंड झालं. नको, पाणीच नाही देणार तुला मी आता. आधी खाऊन घे मग. काय कसं आहे म्हणा, उपास धरली का म्हणा शिवरात्री म्हण.
लागली उपास धरली.
धरली का?
कशी गेली म्हणा शिवरात्री? काय फेकून मार राहिली काय? अरे धरली का शिवरात्री, धरली का असं म्हणायचं म्हण ना.
सूप धरली का?
शिवरात्री.
सोटलातली धरली का उपास?
शिवरात्री.
उप धरली का?
कोणी कोणी धरली कमेंटमध्ये सांगा म्हणा. कोणी कोणी धरली कमेंटमध्ये सांगा म्हणा लवकर.
कमेंटमध्ये सांगा लवकर.
कोणी कोणी उपास धरली?
कोणी कोणी उपास धरली कमेंटमध्ये सांगा लवकर.
हां, मी पण धरली म्हणा.
धरली.
हं.
मग खाऊ घाला.
खाऊ घालू तुला खरंच?
मुझे पिते.
ए, तसं नाही करू.
मुझे पिते.
असं ज्यूस नाही पिऊ. कडक झालं ना तो, थंडगार झाला थंड हवेत. हं. कसे आहे म्हणा सगळे?
सगळे कसे आहे? लवकर बोले एक मिनिट.
हं.
लवकर बोले एक मिनिट.
लवकर बरं एक मिनिटच काय?
लवकर बोल एक मिनिट.
कसा गेला दिवस असं विचार बरं, विचार बरं सुनू.
<laughs>
<laughs> टीका टीका चालते, टीका टीका चालते बरं. म्हातारी कशी चालते?
अशी अशी चालते.
चाल बरं.
हे काठी घेऊन.
काठी घेऊन चालते का? चाल बरं तू. म्हातारी, म्हातारी कुठं चालली?
हा?
कुठं चालली म्हातारी? तिकडं कशाला चालली? अ म्हातारी, दातच नाही आहे म्हातारीला. अरे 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 अरे, नाही आहे.
ए. ए.
अरे अरे अरे, दातच नाही आहे.
हाय.
हाय हा का? चाल बरं, टीका टीका चाल. हॅलो कोण कोण कर बरं सोनू, इकडे असं असं कर बरं. हॅलो कोण कोण कसं करते? ये लवकर. इकडे ये ना. चल. हं. बापरे, अरे बापरे, हॅपी शिवरात्र म्हण सोनू. हॅपी शिवरात्र सगळ्यांना म्हण. म्हण ना. हॅपी शिवरात्र म्हणा सगळ्यांना. पिलो, ऐकत नाही तू माझं? <laughs> नाही म्हणते बोतरी. हॅपी शिवरात्र म्हण ना. मी येडीच आहे म्हणा. मी येडीच आहे म्हणा.
मी इलिश आहे.
मी हुशारच नाही म्हणा.
हुशारच नाही आहे, इलिश आहे मी.
हर हर महादेव म्हण.
हलाल नाही.
हर हर महादेव म्हण.
नाही.
महादेव, हर हर महादेव. कसं म्हणते ते मंदिरमध्ये? कसं म्हणते? कसं म्हणते?
हलाय मायडो.
तुम्ही पण कमेंटमध्ये सांगा म्हणा.
तुम्ही कमेंटमध्ये सांगा.
हर हर महादेव म्हण.
हलाडो.
तोतरी.
कुठली?
तू आहे ना?
न तू ना.
मी मंदिरात गेले होते म्हणा आज.
मी मंदिरात गेलो होते.
दर्शन केलं म्हणा.
दर्शन केलं.
तुम्ही कुठे गेले होते म्हणा दर्शन घ्यायला?
दर्शन केलं. कुठे गेले होते?
मला नक्कीच कळवा म्हणा. नको, असं नाही करू ना. येते काय?
हा.
येते?
नाही.
नाही येत? तुझी शिंग कुठे? बैलाचे शिंग.
ए.
हे पाय, हे शिंग.
हे बैलाची शेंग.
शेपूट म्हणते त्याला माकडाची. <laughs> छडी छडी देते. हा. चा, छडी देते तुला. चा. मॅडम कशी छडी देते? कशी छडी देते?
अशी अशी.
अशी अशी देते हो. आणि स्कूलमध्ये गेल्यावर मॅडमला काय सांगणार आहे तू?
अशी शेली हे म्हणून म्हणून जोक्या बसायच्या म्हणून.
मॅडम, गुड मॉर्निंग मॅडम असं सांगायचं. मग म्हणते madam, sit down, sit down. हां, मॅडम म्हणून सिट डाऊन, मग खाली बसून जायचं. हां? जाणार आहे का तू स्कूलमध्ये? हां, काय काय घेऊन जाणार आहे?
हे टिफिन.
टिफिनच घेऊन जाणार का? अजून?
बॅग.
अजून?
आणि झोका.
झोका घेऊन जात असते का सोबत?
आणि
बुक, नोटबुक.
नोटबुक.
अजून?
आणि चांगली बुक.
चांगली बुक. <laughs> अजून?
आणि पाणी.
आईनं काय आणून दिलं तुला काल?
हा,
आईनं काय आणून दिलं तुला?
शॅम्पू.
हम्म?
शॅम्पू.
काय आणून दिलं?
Cash pen.
अजून काय आणलं? काय आणलं?
Cash pen.
हं?
Cash pen.
Sketch pen.
हो.
हो का? टिफिनमध्ये काय घेऊन जाणार आहे बरं सोन्या तू?
भाजी.
हां?
भाजी.
अजून?
आणि टिफिन.
भाजी आणि टिफिन. भाजी आणि पोळी घेऊन जात असते.
हा.
<laughs> हम्म. अजून काय काय घेऊन जाणार आहे?
गोल गोल पाणी.
तू खाऊ नाही घेऊन जाणार का?
घेऊन जाणार खाऊ.
खाऊ पण घेऊन जाणार? हो.
हा, गोल गोल पाणी पण.
गोल गोल पाणी.
आणि छान पाणी.
छान पाणी. हो का?
तुम तुम तुम.
हम्म.
तुम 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 तुम. तुम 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 तुम. तुम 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 तुम. तुम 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 तुम.
असं नाही करू.
झिले ना मारून.
गुड गर्ल आहे ना तू? हम्म?
तुम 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 तुम.
तुला पुढच्या वेळेस आता स्कूलमध्ये टाकायचंय तुला. जाणार आहे ना तू? हम्म. हुशार व्हायचं. वन टू बनवून दाखव बरं.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
पुढं?
11 12 13 14 15 16 18 19 20.
पुढं?
पुढे नाही मला.
नाही येत?
हा हा.
मग पुढं आज शिकून घेऊ आपण. हा, उद्या सांगून दाखवायचं तू सगळ्यांना. हो. ABCD. A for?
A for पण नाही येत मला.
You for नाही येत?
हम्म.
येतं ना?
नाही येत. ए फॉर.
येतं ना? तुझं नाव काय?
बॉल.
हम्म?
बॉल.
तुझं नाव काय आहे?
काय आहे, काय भीती.
बापरे, सुट्टा.
मी ज्यूस पिताव.
नाव सांग ना तुझं.
नाही, मी हे बोर्ड ज्यूस पिताव.
सांग ना तुझं नाव.
नाही, मी ज्यूस पिताव.
सांग ना.
मी ज्यूस पिताव.
सांग ना.
नाही, मी ज्यूस पिताव.
काय पिता? हां?
ज्यूस.
ज्यूस?
हा.
हा का?
हा.
कसं लागतं मग?
छान आहे ना.
कसं आहे?
छान.
इकडे पाय.
छान आहे.
कसं आहे?
छान.
छान आहे. हो का? येत आहे का त्याच्यातून?
हा.
खरंच?
हा.
हम्म.
हे पिते अजून.
काय पिते अजून?
ते पोतो मग ते खातो.
असं नाही करू ना.
येतोय.
हुशार बाळा असं नाही करत.
येतोय.
तू हुशार नाही आहे ना?
उहु.
नाही आहे?
येली आहे.
येडी आहे?
हा.
मग येड्या बाळाला नाही घेत स्कूलमध्ये.
आणि हुशार बाळाला घेत असते.
हां, मग तू येडी आहे ना?
हं.
तुला घेणार नाही मग आता.
काऊन?
हं?
काय?
तू येडी आहे ना म्हणे.
कोण?
मॅडम तुला घेणार नाही मग आता.
कोण?
तू येडी आहे ना, है ना? ठीक आहे म्हणा, आता सगळ्यांना बाय बाय कर. <laughs> नक्की गुड नाईट म्हणा.
Good night.
माझे असेच व्हिडिओ पाहत राहा म्हणा.
असे शिलोपा आता माझे.
हां?
असे शिलोपा.
काय?
असे शिलोपा.
हां.
असे शिलोपा.
मला सपोर्ट करा म्हणा.
मला सपोर्ट करा.
काय करायचं?
सपोर्ट करा.
काय करायचं?
सपोर्ट.
हां?
सपोर्ट करा.
शेपूट. <laughs> बाय बाय कर आता. इकडं पाय ना.
असं गोल गोल फिरून आता खाते मी. हे दही दही खाते.